नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. रोजचे जेवण साधे असले तरी चालेल, परंतु तोंडी लावण्यासाठी काही चटपटीत असलं तर किती जेवणाची चव वाढते, हो ना? तर त्यासाठी आज तोंडी लावण्यासाठी आज आपण बनवणार आहोत भरली मिरची. ही मसाला भरली मिरची खायला अप्रतिम लागते आणि अगदी झटपट पाच मिनिटात बनते. तुम्ही याचा मसाला बनवून अगदी महिनाभर फ्रीजशिवाय स्टोअर करू शकता. चला तर मग झटपट ही मसाला मिरची कशी बनवायची ते पाहूया. मसाला भरली मिरची बनवण्यासाठी येथे मी काही मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या मिरच्या कमी तिखट आहे, जास्त तिखट मिरची घ्यायची नाही, नाहीतर खाल्ल्या जाणार नाही. त्याकरता मी अगदी कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. आता ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. त्यानंतर एका स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहे. या मिरच्यांना आपल्याला मध्ये कट करून घ्यायचं आहे आणि त्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत, कारण बिया तिखट असतात, यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होते. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही ह्या बिया राहू देऊ शकता, परंतु मला एवढं तिखट नको आहे, त्याकरता मी काढून घेत आहे. तुम्हाला दाखवत आहे याप्रमाणे सर्व मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे आणि त्यातील बिया काढून घेतलेल्या आहे. चला तर मग मिरच्या तर रेडी आहे. आता आपण यासाठी लागणारा सिक्रेट मसाला सुद्धा रेडी करणार आहोत. हा मसाला तुम्ही एकदा बनवून ठेवला की महिनाभर स्टोअर करू शकता आणि हवा तेव्हा दोन मिनिटांमध्ये ही मसाला मिरची तयार करू शकता. तर हा मसाला तयार करण्यासाठी आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे थोडे भाजून झाले की यामध्ये आपण पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. ते सुद्धा शेंगदाण्यांसोबतच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कढीपत्ता थोडा वेळ परतून झालं की यामध्ये आपण एक चमचा बडीशोप घालणार आहोत, एक चमचा जिरे घालायचं आणि अर्धी वाटी तीळ घालायचे आहे. हे सुद्धा आपल्याला अगदी मीडियम गॅसवर छान खरपूस परतून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित खमंग भाजत असतानाच यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. हे चणा डाळीचं पीठ आहे. आपण दोन चमचे बेसन घालायचं आहे आणि ते तेल न घालता आपल्याला असंच याच साहित्यासोबत छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. आपण जर बेसन असंच घातलं तर ते खाताना कच्चं लागतील, त्याची चव व्यवस्थित येणार नाही. पण खमंग असं भाजून घातलं तर एक नंबर टेस्ट येते. हे सर्व मसाल्याचं साहित्य आपण जेवढं छान खमंग भाजून घेऊ तेवढीच अप्रतिम चव आपल्या मसाल्याला येईल. त्याकरता अगदी लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता बेसनाचा थोडा रंग बदललेला आहे आणि मंद असा सुगंध येत आहे. बेसन पीठ घा भाजले की त्याचा सुगंध येतो, छान अशी स्मेल येते. समजायचं बेसन छान भाजून झालेलं आहे. जेवढं खमंग बेसन भाजल्या जाईल तेवढीच छान टेस्ट आपल्या मसाल्याला येईल. आता सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. हे एका प्लेटमध्ये काढायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटं थंड करून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. अगदी कमी घातलेलं आहे आणि कमी तिखट आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर ज्यावेळेस तुम्ही ही मसाला मिरची बनवाल त्यावेळेस तेवढ्याच मसाल्यामध्ये तुम्हाला लिंबू पिळायचा आहे किंवा तुम्ही मिरचीवर वरूनसुद्धा लिंबू पिळू शकता. एक नंबर टेस्ट येईल. हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाल्याला सुंदर रंग आलेला आहे आणि त्याचा सुगंध तर पूर्ण घरात पसरलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये धना पावडरसुद्धा घालू शकता, मी घातलेली नाही. आता मसाला रेडी आहे, मिरच्यासुद्धा रेडी आहे. तर पटकन आपण हे मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे.
व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे मिरचीमध्ये आपल्याला हा सर्व मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. छान दाबून असा हा मसाला भरून घ्यायचा आहे. खाताना खूपच छान टेस्ट येईल. तुम्ही बघू शकता सर्व मिरच्या भरून झालेल्या आहे आणि काही मसाला माझा शिल्लक आहे. हा मसाला तुम्ही हवाबंद डब्यामध्ये अगदी महिनाभर स्टोअर करू शकता. मी सुद्धा ठेवणार आहे. चला तर मग मिरच्या भरून झालेल्या आहे आणि मी इकडे तवा गॅसवरती तापायला ठेवलेला होता. तवासुद्धा छान तापलेला आहे. गॅस एकदम लो केलेला आहे आणि तव्यावरती दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे आणि ह्या मिरच्या आपल्याला तव्यावर घालून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता गॅस एकदम लो आहे. लो गॅसवरच आपल्याला ह्या छान सॉफ्ट होईपर्यंत अलट पलट करत सर्व मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहे. आपल्याला ह्या तेलात तळायच्या नाही किंवा कढईत शिजवायच्या सुद्धा नाही, अगदी झटपट दोन मिनिटांमध्ये होतील. तुम्ही बघू शकता एका साईडने झाल्यानंतर मी दुसऱ्या साईडने पलटी करून सुद्धा ह्या मिरच्या छान भाजून घेतलेल्या आहे. मिरच्या भाजत असताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही, अगदी लो गॅसवरच आपल्याला ह्या छान भाजून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता मिरच्या अगदी सॉफ्ट झालेल्या आहे आणि छान भाजल्यासुद्धा गेलेल्या आहे, त्या अजिबात करपलेल्या नाही. त्याकरता तुम्हीसुद्धा अगदी मीडियम गॅसवरच ह्या भाजून घ्या.
आता मिरच्या छान भाजून झालेल्या आहे, त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे. ह्या मिरच्या तुम्ही वरण भातासोबत, भाजी पोळीसोबत किंवा साध्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागतात. तर तुम्हाला ह्या मसाला मिरच्या कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग तुम्ही सुद्धा बनवा, खा आणि एन्जॉय करा.